लग्नापासून संसाराची सुरुवात होते. बरोबर आहे का? काळशेट, बरोबर आहे? लग्न म्हणलं की गुदगुल्या व्हायला पाहिजे. ज्याचं लग्न राहिले त्याला लग्न म्हणलं की मजा वाटते. ज्याचं लग्न झालंय त्याला विचारा लग्नाचा पराक्रम, लग्नाचा दणका. अरे बाबा, लग्न काय सोपं आहे का? लग्न म्हणलं की ते आमच्या इकडे बघा, माणूस असं ओट्याहून खाली पडलं, पायरीहून खाली पडलं, गाडीहून खाली पडलं, मुक्का मार लागला, त्याला ते गरम करून हळद लावतात. आमच्या इकडं. इकडं लावतात का?
लावतात आंबे हळद.
लावतात आंबे हळद. काही काही नियम अलग अलग असतात तिकडे. आमच्या इकडे वसमतच्या वर तर माणूस मेलं की जाळतात. इकडं जीव गेल्यावर का? नियम अलग अलग असतात. हे नियम सारखंच आहे वाटेल. मेलं काय, जीव गेलं काय, एकच ना. नियम सांगायला लक्ष राहू द्या फक्त. हे नियम सारखाच आहे. मग आमच्या इकडं कीर्तन झालं, कीर्तन लोक फुकट ऐकत नाहीत. कीर्तन ऐकलं की सगळे लोक येतात, महाराजाचं दर्शन घेतात, महाराजाला 500-500 रुपये दक्षिणा देतात. साऊंड सिस्टीम वाल्या सगट. तुम्ही मा, हे नियम तर माहीतच नव्हता. हे माहीत नव्हतं ना तुम्हाला. मग आपल्या ते पैसे नसले तरी ते मणी, ते कानातले, हातातले, सोनं, चांदी सगळं जमते आपल्याला. हे नियम आहे की नाही इकडे? हे असे नियम असतात अलग अलग. जाऊ द्या, ते विनोदाचा भाग सोडा. मुक्का मार लागला की गरम करून हळद लावतात. हे कधी लागतात? माणूस पडल्याच्या नंतर मुक्का मार लागल्यावर हळद लावतात. पण लग्नाचा एवढा मुक्का मार आहे, ते लागायच्या अगोदर 2 दिवस नवरदेवाला हळद लावतात. हे लग्न आहे. सुरू लग्नाचा प्रारंभ कसा आहे बघा. बरं, आता लग्न झालं, त्या लग्नात त्या संसारातल्या आकाशदादानं प्रमाण काय दिलं म्हणले, विचार देखील सुखाचा नाही संसारामध्ये, प्रपंचात. नेमकंच लग्न झालं, 1-1.5 कोटी पॅकेज होतं म्हणून ते मुंबईला गेला सर्व्हिसला. उन्हाळ्यात लग्न झालं आणि मुंबईला सर्व्हिस असल्यामुळं तिथं पैसा भरपूर आहे, पण जागा कमी आहे ना मुंबईमध्ये. 10 बाय 10च्या रूममध्ये संसार थाटला, सगळ्या गोष्टी चालू आहे, जेवण झालं, तिथं झोपायचं, तिथं स्वयंपाक, तिथं सगळ्या गोष्टी, जागा कमी आहे. मग आराम करता करता मालकीण म्हणली त्या सरला, "सर," अहो म्हणले, "नेमकंच लग्न झालंय आपलं आता, पण आता कसं होईल?" म्हणले, "पुढे एक मुलगा झाला, पोरग झालं की त्याला कुठं ठेवा?" म्हणले. ते म्हणला, "काय नाही, जरा असं तू पलीकडे होय, मी अलीकडे होतो, त्याला मुलाला जागा होती," म्हणला.
ते नुसता विचार गप्पा चालू आहे त्याच्या. बरं, दुसरं पोरग झाल्यावर ते म्हणला, काय नाही, दुसरं पोरग झालं तरी तू जरा पलीकडं, मी जरा अलीकडं म्हणणं, त्या कॉटून खाली पडलं एकदाच. हा, कॉटून खाली पडल्याबरोबर डावा पाय गेला. हा, फ्रॅक्चर झाला डायरेक्ट. पाय कोण घातला? मुलानं. बरं, कितव्या मुलानं? दुसऱ्या मुलानं. बरं, ते जन्माला आलेला आहे का नुसता गप्पा चालू आहे, विचार चालू आहे मुलाचा? फक्त विचार चालू आहे. म्हणून मायबापानं दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार विचार सुद्धा सुखाचा नाही म्हणले. असा संसार तुकोबाराय सांगतात, हे विचित्र संसार ज्यानं जिंकला तो खरा शूर आहे, तो खरा वीर आहे. हो, मग हे वीरपणा, हे शूरत्व, जो मनुष्य म्हणून जन्माला आलाय त्या प्रत्येकाकडे मनुष्यत्व आहे, त्याच्याकडे प्रत्येकाकडे वीरत्व आहे, प्रत्येकाकडे शूरपणा आहे. पण आपली गंमत कशी झाली त्या अर्जुनासारखी, ज्या कौरवांनी, ज्या गादीने रात्रंदिवस पांडवांना त्रास दिला, 12 वर्ष.